पावसाचा मोसम म्हणजे थोडीशी मज्जा, थोडंसं भिजणं आणि गरमागरम चहा आणि भजी. पण आपल्या लहान मुलांसाठी हा काळ खूपच नाजूक असतो. मुलांच्याकडं थोडंसं जरी दुर्लक्ष झालं तर मुलांना ताप, सर्दी, खोकला अशा समस्यांना सामोरे जावे लागते. तर नमस्कार, मी jyoti आणि मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे अशा काही टिप्स ज्यामुळे आपली मुलं या त्रासापासून थोडेसे तरी मुक्त होतील. पावसात भिजणं हे मजेशीर असतंच, पण पावसात भिजून आल्यानंतर भिजलेली कपडे काढून ठेवणं हे सुद्धा महत्वाचं असतं. जर आपण असं नाही केलं तर लहान मुलांच्या अंगात थंडी भरते आणि त्यामुळे मुलांना ताप, सर्दी हे येऊ शकते. त्यासाठी मुलं आल्यानंतर लगेच त्यांची भिजलेली कपडे काढणे, तसंच त्यानंतर त्यांचे केस पुसून घेणे आणि त्यांना लवकरात लवकर कोरडी कपडे घालणे हे महत्वाचं काम आहे. थोडीशी सर्दी आहे, काही नाही होतंय बरं लगेच, असं म्हणत बसण्यापेक्षा त्यासाठी काहीतरी आपण थोडेसे घरगुती उपाय करायला पाहिजे. अन्यथा घरात आपल्या शिल्लक असणारी औषधं मुलांना एक्सपायरी डेट चेक करून थोडे थोडे द्यावे. जर मुलांची सर्दी खोकला जास्तच प्रमाणात असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आपल्या रोजच्या आहारात हळद, दूध, तूप यासारखे पदार्थ असावे. यामुळे मुलांना एनर्जी मिळते. दूध हळद मिक्स करून मुलांना द्यावे. त्याचबरोबर टोमॅटो सूप वगैरे अशा पद्धतीचे सूप मुलांना द्यावे. पावसात घर बंद ठेवणं म्हणजे दमटपणाला आमंत्रण देणे आणि दमटपणा आला तर घरात बुरशी यासारखे रोग येऊ शकतात. यासाठी आपलं घर नेहमी स्वच्छ ठेवायला पाहिजे आणि खिडक्या उघड्या ठेवून घरात हवा खेळती राहिली पाहिजे. पावसात मुलांना मुलांच्या मापाचे योग्य रेनकोट आणि शूज वापरावे. पावसातून भिजून आल्यानंतर मुले ओल्या पायाने घरभर हिंडतात, त्यामुळे मुलांना सर्दी होण्याची शक्यता असते. यासाठी खबरदारी म्हणून आपण दरवाजाच्याच तोंडाशी पायपुसणी टाकणे आवश्यक आहे. तसेच दरवाजाजवळच टॉवेल ठेवणं देखील आवश्यक आहे. पावसाळा आहे म्हटल्यावर आपल्याला गरमागरम भजी, वडापाव खाण्याची हौस सुटते. आपल्यासोबतच मुले देखील ते खातात. पण असं न करता बाहेरचं अन्न न खाता आपण हे सर्व अन्न घरातच बनवलं पाहिजे, ज्यामुळे मुलांची तब्येत व्यवस्थित राहील. पावसाळ्यामुळे बॅक्टेरियाचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढते. यासाठी मुलांना पाणी उकळून थंड केलेलेच द्यावे, अन्यथा पाणी फिल्टरचे द्यावे. मुलांचे अंथरूण ओले झाले असेल तर ते वाळल्याशिवाय वापरायला घेऊ नका.
आणि लास्टचं म्हणजे जर मुलांना जास्त प्रमाणात ताप, सर्दी, खोकला असे असेल तर डॉक्टरांना आवश्यक दाखवा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. पालक होणं म्हणजे फक्त प्रेम देणं नाही, तर वेळेवर योग्य ती काळजी. या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर आपल्या Ayush and his Aai Baba या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच पॅरेंटिंग टिप्ससाठी आमच्या सोबत राहा.
या Parenting
आपल्या चॅनलवर तुम्हाला parenting tips, short love story आणि स्वामी समर्थांचे विचार हे सर्व पाहायला मिळेल. तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
टिप्समध्ये नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तो नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल.
पॅरेंट.
Parenting टिप्समध्ये नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तो नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. Stay safe, stay dry and enjoy the monsoon with care.
चिखल झालंय, मग तिकडच्या ओळीत जाऊया. चला इकडं इकडं.